विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300.
एका छोट्या अल्पवयीन मुलीवर अशा प्रकारचा दुर्दैवी प्रसंग आला आणि बिचारे सर्वसामान्य कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे आणि अशा कुटुंबावर मोठा आघात आहे. आणि म्हणून ज्यांनी जो गुन्हेगार आहे काय गवळी आणि ही केस फास्ट ट्रॅकवर चालेल. उज्ज्वल निकम साहेबांशी देखील मी स्वतः बोललो आहे आणि अशा गुन्हेगाराला, हा हॅबिच्युअल आहे आणि एका अल्पवयीन मुलीला अत्याचार करून खून करणं, हलाल करून, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि अशा क्रूर कर्म्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून पूर्ण शासनाच्या माध्यमातून, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून न्यायालयाकडे अशा गुन्हेगारा फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आणि तसा प्रयत्न आणि तशा 100% होणार. आणि पुरावे देखील, तपास जो पोलिसांनी केला आहे एवढ्या जलद गतीने आणि जे पुरावे देखील त्यांनी या केसमध्ये गोळा केले, हे पुरावे त्याला फाशीवर लटकवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर.